हॅलो फ्रेंड, आज आपल्याला एकदम टेस्टी झणझणीत अशी मस्तपैकी शेवभाजी करायची आहे. त्याच्यासाठी 2 कांदे कापून भाजून घेतलेत, 2 टोमॅटो कापले, खोबरं किसून घेतलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 8 ते 10 काजू घेतले, कोथिंबीर घेतली, जिरं टाकलं आणि मिक्सरच्या भांड्यात असं दळून घेतलं बघा. आणि आता गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. जर आपल्याकडे पाहुणे आले असतील, गेस्टसाठी आपण बनवणार असू तर तेलचं प्रमाण थोडं वाढवून घ्यायचं, जेणेकरून भाजी मस्त चमचमीत येईल. आणि घरासाठी जर करणार असाल घरगुतीसाठी तर तेलचं प्रमाण थोडं कमीच घ्यायचं. इथं बघा मसाला आपण तेलमध्ये टाकून दिलेला आहे आणि मस्त असा मसाला आपण आता खरपूस भाजून घेऊया. त्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, कारण की आपण ते काजू टाकलेले असतात ना, ते खाली चिपकून जातात. आणि जाड बुडायची कढई घ्यायची. बघा मस्तपैकी आता मसाला आपला आता साईडला तेल सोडतोय. आता त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे 2 पोहे खायचे चमचे बेसनपीठ. बेसनपीठ टाकल्याने भाजीला चवसुद्धा येते आणि भाजीला थिकनेस देखील येते. आता याला पण मस्त मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचा 1 चमचा घरगुती गरम मसाला, 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि हे जे सिक्रेट आहे ते तुम्हाला मी सांगते आहे, 0.75 चमचा पावभाजी मसाला टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीची टेस्ट खूपच छान लागेल. आणि 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकलेले आहे रंग येण्यासाठी. आता हे सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची, नाहीतर सर्व मसाले जळून जातील. आता मस्त 2 मिनटं आपल्याला मसाले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. इतकी छान भाजी येते, खूपच छान येते. तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 दिवस नक्कीच करणार. आणि त्याच्यात आता बघा मसाला मस्त छान सुगंध जेव्हा आपल्या घरात पसरतो तेव्हा आपण त्याच्यात पाणी टाकून द्यायचं. आणि आपल्याला रस्सा पातळ हवा असेल तर जास्त टाकायचं, रस्सा घट्ट हवा असेल तर कमी टाकायचं. बघा मला इथं रस्सा थोडा घट्ट हवा होता, त्याच्यामुळे पाणी मी थोडं कमी टाकणार आहे. आता मस्त हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे. आता जेव्हा आपण पाणी टाकतो, भाजी मिक्स करतो, त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी गॅसची फ्लेम वाढवायची आहे. अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी इथे. आणि मस्त आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि भाजीला मस्त उकळू द्यायची. जास्त फ्लेम करायची नाही गॅसची, नाहीतर सगळं तेल उडून जातं भाजीचं. इथे बघा मस्त उकळ येतोय आता. बघा किती छान दिसते भाजी. ह्याच्यामध्ये टाकूया आपण आता फक्त मूठ भरून शेव, जास्त शेव टाकायची नाहीत, आपण नंतर टाकूया. बघा भाजी मस्त तेलसुद्धा येते भाजीला. आणि आता आपण इथे एक मूठ भरून शेव टाकलेले आहेत, असे मिक्स करून घेऊया. थोडंसं शूटिंगला प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे जास्त व्यवस्थित झालं नाही. आणि बघा किती छान दिसते हॉटेल स्टाईल भाजी दिसते ना.
आणि मस्तपैकी आपल्याला कमी जास्त शेव हवे असतील तेवढे शेव आपण शेवटी टाकायचे भाजी कंप्लीट झाल्यानंतर. आता भाजीला आपण मस्त वाढून घेऊ. बघा अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा भाजी, सगळ्या लोकांना आवडेल घरातल्या आणि सगळेच आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्हाला करायला लावतील. आणि अशा प्रकारे शेवची भाजी केल्याने तुमचं कौतुक देखील होईल आणि स्वतःला पण खूप आवडेल बरं का तुम्हाला. तर बघा इतकी छान अशी भाजी आपली शेवची भाजी तयार आहे. तर ही रेसिपी जर आवडली असेल आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूपच छान भाजी येते, नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. आणि पौष्टिक देखील असते, त्याच्यामध्ये आपण काजू, टोमॅटो सर्व पदार्थ पौष्टिक टाकलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला पौष्टिक, टेस्टी आणि मस्तपैकी रस्सेदार हॉटेल स्टाईल अशी आपली शेवभाजी लवकरात लवकर तयार होऊन आपल्याला मस्त मस्त एन्जॉय करता येतो खायला. अशा प्रकारे जर तुम्हाला थोडासा पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि 2 ते 3 लोकांना शेअर करायला विसरू नका. अशी आमची झटपट खानदेशी शेवभाजी तयार झाली. बाय बाय, खा प्या स्वस्थ रहा.